प्रतिपश्चंद्र लेखेव वर्धिष्णू विश्ववंदिता शाहसुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. याला म्हणतात वाघांची गरकाळी, लक्षात ठेवा. सन्मान्य व्यासपीठ उपस्थित सन्मान्य बाळा नांदगावकरजी, सन्मान्य संजय राऊतजी, सर्व कट्टर कडवट आणि निष्ठावान महाराष्ट्र सैनिक आणि शिवसैनिक ओरिजिनल यांचं सगळ्यांचं स्वागत करतो, कौतुक करतो की तुम्ही सगळेजण ज्या प्रकारे ह्या नाशिकच्या विषयाकरता रस्त्यावरती आलात तर इथेच थांबू नका. मला या शासनाला एवढंच सांगायचं आहे, खास करून सन्मान्य मुख्यमंत्र्यांना एवढंच सांगायचं आहे की त्यांनी 2017ला नाशिक दत्तक द्या म्हणून सांगितलं होतं. आज दिसतंय नाशिक पोरकं झालेलं आहे, लक्षात घ्या. 4-4 मंत्री आहेत या जिल्ह्याला, एक होऊ घातलेले पालकमंत्री, स्पर्धा लागली आपापसात. इकडे जनतेचे हाल झालेले आहेत. जवळपास 24 मुद्दे आहेत, मी आता बघत होतो या इकडे 24 मुद्दे कशाला म्हणतात. आज आमच्या काळामध्ये 2012ला तुम्हाला मुद्दाम सांगतोय, जे काय प्रकल्प CSR फंडातनं चालू झाले होते त्यांनी सगळे बंद केले, कारण तुम्हाला गृहीत धरलं मित्रांनो, तुम्हाला ग्राह्य धरलंय. तुम्ही जायचं कुठे? खून होतो नाशिकमध्ये, गुन्हेगार सापडत नाही, कॉलेजच्या कट्ट्यावरती अंमली पदार्थ येतात, कंत्राटदाराची 9,000 कोटीची बिलं राहतात. म्हणजे यांना लाज कशी वाटत नाही इकडे सत्ता बघताना. फक्त दुसऱ्याचे नगरसेवक होरपळायचे, सत्तेपर्यंत जायचं, तुम्ही पडणार कुठे, तुम्ही जाणार कुठे? त्या शेवटच्या 2 रात्री जे काय करायची गणित ती करायची, सत्तेत यायचं, पुन्हा 5 वर्ष तुम्हाला गृहीत धरत. 2017 ते 2025 असे हाल तुमचे झालेले आहेत. सन्मान्य आता आमच्या संदीपजींनी सांगितलं की सन्मान्य बाळासाहेबांच्या नावाने इथे शस्त्र संग्रहालय उत्तम उभं केलं होतं. हे नाव घेतात ना की आम्ही कट्टर हिंदुत्ववादी आहोत म्हणून, मग आज ते बंद पडलंय. त्याची अवस्था काय आहे? अनेक गोष्टी इकडे होत्या, परंतु यांनी दुर्लक्ष केलं. आणि दोष मला माफ करा बांधवांनो, मला स्पष्ट बोलण्याची सवय आहे. तुम्ही सगळ्यांनी हा जाब विचारला पाहिजे होता, सत्ताधाऱ्यांना जाब विचारला पाहिजे होता. इकडची नगरपालिका भ्रष्ट पोखरलेली आहे, पोखरलेली. शेतकऱ्यांना हमीभाव मिळत नाहीये. आमचे आदिवासी बांधव तिकडे बसलेले आहेत. काय नाही, सरकार ढिम्म आहे, सगळं होणार आहे, सगळं सुंदर आहे, सगळं नाशिक दत्तक घेतलेलं आहे. परवा त्यांचे प्रवक्ते म्हणाले काहीतरी, कोणतरी आता म्हणाले इकडे आमचे म्हणाले, त्यांचे प्रवक्ते काय म्हणाले का परवा येऊन की दोन भाऊ एकत्र आले तरी फरक पडत नाही. अहो, ही भीती होती, फरक पडतो म्हणून दोन भावांचा उल्लेख करायला लागला आणि ये डर होना जरुरी है, लक्षात ठेवा. ही भीती वाटलीच पाहिजे, कारण ही कळकळी आहे ना कुठल्याही पक्षाची नाही आहे, ही नाशिकच्या जनतेची आहे आणि बाळासाहेबांच्या दोन छाव्यांची आहे, लक्षात ठेवा. हे तुम्हाला मुद्दा मी इकडे सांगेन. काही असेल परंतु या निमित्ताने का होईना, गेल्या काही महिन्यांमध्ये काही निमित्ताने का होईना, परंतु हे दोन बंधू एकत्र आले. आणि एक राजसाहेबांचं सुंदर वाक्य आहे जे खास करून ते आमच्या मीडिया बांधवांना वापरतात की मला असे वाटते की दोघे एकत्र झाले म्हणजे युती होईल, काय होईल ते सन्मान्य राजसाहेब ठाकरे, सन्मान्य उद्धवजी, इकडे सन्मान्य सर्व नेते बसले ते ठरवतील. परंतु आपण सर्वजण शिवसैनिक आणि महाराष्ट्र सैनिक म्हणून जिकडे जिकडे नाशिकमध्ये अन्याय दिसेल, जिथे जिथे विद्यार्थ्यांवर अन्याय दिसेल, महिलेवर अन्याय दिसेल, जिथे जिथे हनी ट्रॅपचा विषय असेल, तिथे तिथे आपली आक्रमक आंदोलन ही फक्त नाशिक नाही तर एकत्रितपणे संपूर्ण महाराष्ट्रात होणार, हे इकडे सत्ताधाऱ्यांनी लक्षात ठेवायचं. म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगेन, सगळेजण आज एकत्र आलेला आहात, ही एकजूट या मोर्चावरती ठेवू नका. ही एकजूट तुम्हाला नाशिकमध्ये आपली पूर्ण ताकद यांना दाखवायची आहे, कारण तुम्हाला गृहीत धरलंय, तुम्हाला त्रास होतो, लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही हे आंदोलन केल्यानंतर आपली सवय काय असते, आंदोलन करायचं, पेपरमध्ये कौतुक आलं, मीडियात दाखवलं, बाईट दिले की आम्ही सगळं विसरतो. परंतु ही असंच, ही तुमची मशाल अशीच धगधगती राहिली पाहिजे, हे तुम्ही लक्षात घ्या सगळ्यांनी. आणि मला तुम्हाला एवढंच विनंती करायची आहे की ताकद त्याला कधीही कुठल्या प्रकारची दृष्ट लागून देऊ नका. कोणी कितीही कान भरले, कोणी कितीही कुठेही गेलं तरी तुम्ही महाराष्ट्र सैनिक, शिवसैनिक ओरिजिनल आहात. तुमचा आराध्य दैवत दोन्ही बंधूंचं एकच आहे, ते हिंदू सम्राट सन्माननीय बाळासाहेब ठाकरे, हे दोन्ही बंधूंचा आराध्य दैवत आहे. त्यांच्या विचारावरती जर दोन पक्ष आजपर्यंत पुढे गेलेले आहेत, चढ उतार सगळे राजकारणात, परंतु सत्तेकरता कोणी काही ओरबाडला नाही, लक्षात, कोणी कोणाला घाबरवलं नाही. म्हणून तुम्हाला एकच सांगेन, या सुंदर असा निदान ह्यानी तरी या राज्य शासनाच्या डोळ्यात अंजन पडो, त्यांनी जर झोपेचं सोंग घेतलेलं आहे आणि नाशिककरांना गृहीत धरलेलं आहे, नाशिकमध्ये खड्डे पडलेले आहेत, म्हणजे बोलावं तितकं कमी आहे, परंतु तुम्ही चाललेला, तुम्ही थकलेला, एवढंच सांगेन. उत्तम आपण केलं, मला आपलंच माहिती आहे, तुम्ही सर्व महाराष्ट्र सैनिक, शिवसैनिक, सन्मान्य संजयजी, सन्मान्य बाळाजी, इतर सर्व आपण मान्यवर, आपण सर्वजण आला, तुम्ही सर्व ज्या ताकदीने पुढे आला म्हणून तुमचं कौतुक करतो आणि अशीच मन जुळली राहो हीच एक अपेक्षा व्यक्त करतो. तुर्तास आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साऊंडचा आवाज वाढवा जरा साऊंड. त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते माजी मंत्री आदरणीय बाळाजी नांदगावकर साहेब यांना विनंती करतो, त्यांनी मोर्चाला संबोधित करावं.
मी एवढ्यासाठी उभं राहिलो की तुम्ही सकाळपासून या उन्हात फिरता. छत्रपती शिवाजी महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, प्रबोधनकार ठाकरे, सन्मान्य बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करतो. व्यासपीठावरील माझे जुने सहकारी, माझे मित्र, शिवसेनेचे नेते संजयजी राऊत यांच्या सोबतच माझे सहकारी अविनाश अभ्यंकर, संदीप देशपांडे, माझे जुने सहकारी वसंत गीते, जुने सहकारी गायकवाड, अंकुश, सगळेच सलीम मामा, सगळेच माझे, कारण मी पूर्वी शिवसैनिक, मी आताच महाराष्ट्र सैनिक. पण कसं आहे माहिती आहे ना, रक्ताचं आणि भक्ताचं नातं कधी संपलं जात नाही. ते रक्ताचं आणि भक्ताचं नातं आहे. नदीचं मूळ आणि ऋषीचं कूळ कधी विसरलं जात नाही. अरे ये तो सिर्फ आंधी है, ये तो सिर्फ आंधी है, तूफान आना बाकी है. अब तो सिर्फ झांकी है, बहुत कुछ बाकी है. दोन महत्वाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मोर्चा काढला तर अख्खं नाशिक शहर दणाणून गेलं. ठाकरे ब्रांड संपणाऱ्यांना हा इशारा. त्यांना मी सांगू इच्छितो, ज्यांच्या जीवावर तुम्ही या मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये मोठे झाला, त्यांना तुमच्या किती पिढ्या खाली उतरल्या तरी संपू शकत नाहीत. कारण शंकराचे हे दोन बंधू हे शंकराचे दोन डोळे आहेत आणि आज समोर बसलेला हा शंकराचा तिसरा डोळा आहे. आणि त्याच्यामुळे तुम्हाला संपवायला खूप वेळ जाईल. आणि म्हणून इथं सुरुवात आहे. आता फक्त नेते मंडळी आणि कार्यकर्ते झाले. सन्मान्य राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे साहेब जर एकत्र उतरले तर तुमचं काय होईल त्याचा विचार तुम्हीच करा. इकडून तिकडून माणसं जमवतायत, ह्या पक्षातून घे, त्या पक्षातून घे, त्या पक्षातून घे. पण आम्ही म्हणतोय, साळी माळी तेली कोळी महार चांभार महार मराठा ब्राह्मण सगळे सगळे आमचे मराठी आहेत. आपण मराठी म्हणून एकत्र येऊया आणि मराठी म्हणून ही जी ताकद आहे त्याचा सर्वनाश करायला पाहिजे. पण त्यासाठी एकत्र यायला पाहिजे. काय मिळालं तुम्हाला? ज्या नाशिकला दत्तक घेतलं होतं त्या नाशिकला काय मिळालं? खड्डे.
खड्डे मिळाले, कायदा सुव्यवस्था रसातळाला गेले, एमडी सारखे ड्रग्स कॉलेजच्या आजूबाजूला टपरी टपरीवर मिळायला लागले. दिले काय ते सांगा. या ठिकाणी आदिवासीची ती मुलं मोर्चाला कित्येक दिवस बसले, अरे दिल्यात काय ते सांगा. केंद्रात तुमचं सरकार, दिल्लीत तुमचं सरकार, आणि म्हणून या नाशिककरांनी तुमच्यावरती विश्वास टाकला की काहीतरी आमचं होईल. पण उत्तम प्रकारचे असणारे प्रकल्प बंद केले आणि लोकांच्या तोंडाला पानं पुसायचं काम तुम्ही केलेलं आहे. आणि म्हणून माझं म्हणणं आहे, तुम्ही आता जागे व्हा. यांच्या खोटारडेपणाचा कळस झालेला आहे. मला असं वाटते की तुम्ही आता एकजूट जी झालेली आहे, एकजूट सोडू नका. एकत्रितपणे लढा देणं गरजेचं आहे. दोघे भाऊ तर लढतातच आहेत, पण आपण समाज म्हणून आज केवळ मनसे आणि शिवसेना गटाची लोक एकत्र नाही, संपूर्ण नाशिक शहरातील जनता सुद्धा आपल्या समोर दिसते. आणि म्हणूनच मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करतोय, एबीपी माझाची एक टायटल आहे ना, उघडे डोळा बघा नीट, उघडे डोळे बघा नीट. मला असं वाटतं या ठिकाणी असणारा जो मीडिया आहे, या मीडियाने सुद्धा यांची जी काही चाललेली आहे गोष्टी आहेत त्या उघड आणण्याची आवश्यकता आहे. आणि ट्रॅपसारखी प्रकरणे या राज्यामध्ये घडतायत, त्या नाशिक शहरात घडतायत. अहो तुम्हाला लाज नाही, आमच्या नाशिकच्या लोकांच्या मानाशोभेने गेला, त्याचं काय करणार, त्याचं काय करणार ते सांगा. नाशिकच्या लोकांच्या जीवाला काय वेदना झाल्या असतील? त्या श्रीरामप्रभूंच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. एक वची एक पत्नी बोलणारा असताना आमचा रामप्रभू त्यांच्या नाशिकमध्ये आणि ट्रॅप होतो आणि त्या प्रकरणाला तुम्ही काहीच करत नाही, सगळं प्रकरण दाबलं जातं. काय चाललंय? मला असं वाटतं की तुम्ही सगळे एकत्रितपणे हा लढा लढलो पाहिजे, आपण एकत्रितपणे हलो पाहिजे. आणि म्हणून जाताना एकच घोषणा दिली पाहिजे, हम सब एक है, हम सब, हम सब. मी खरोखर मनापासून वसंत गीते तुमचं, गीते राठा तुमचं, गायकवाड साहेब तुमचं, सन्माननीय अंकुश मामा तुमच्या सगळ्यांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. की एवढा मोर्चा, उत्तम प्रकारचा मोर्चा केला आणि तुम्ही सुद्धा एवढा अंतःकरणापासून सहभागी झाला. या मोर्चाची नोंद राज्य सरकारला घ्यावीच लागेल, कारण ही आता सुरुवात आहे. नाशिक पासून पावनभूमीतून ती सुरुवात राज्या राज्याच्या प्रत्येक तालुक्यात आणि जिल्ह्यात झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून तुम्हाला मनापासून शुभेच्छा देताना मला आनंद वाटतोय की एकजूट अशीच तुमची कायम ठेवा, तुमच्या या एकजुटीला दस्त लागू देऊ नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याच्यानंतर मोदी, शाह, फडणवीस आणि या भाजपच्या नतभ्रष्ट सरकारला झोप न येऊ देणारे आमचे देशाचे नव्हे राज्याचे नेते आदरणीय संजयजी राऊत साहेब यांना विनंती करतो की आपण आपले विचार मांडावे.
अरे बुलंद आवाज कोणाचा? व्यासपीठावरील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते बाळा नांदगावकरजी, अविनाश साखळणकरजी, संदीप देशपांडेजी आणि माझे शिवसेनेतले सहकारी उपनेते पक्षाचे दत्ता अण्णा गायकवाड, नाना गायकवाड, वसंतराव गीते, खासदार राजाभाऊ वाजे, टी.जी. सूर्यवंशी आणि दिनकरराव पाटील आणि दिनकरराव पाटील. कारण आजच्या या संपूर्ण मोर्चामधला जे हायलाईट होतं ते दिनकरराव पाटील तुमच्या तोंडून निघालं. फक्त छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर फोटो काढून चालत नाही, रक्तामध्ये छत्रपती शिवाजी असावा लागतो. आणि जे समोर दोन्ही बाजूने जे सैनिक बसले आहेत त्यांच्या रक्तात शिवाजी आहे, त्यांच्या रक्तात छत्रपती शिवाजी आहे, म्हणून हे रस्त्यावरती सरकारला आव्हान देण्यासाठी उतरले. हा जनाक्रोश मोर्चा आहे आणि जनतेचा आक्रोश जेव्हा रस्त्यावर उतरतो तेव्हा काय होतं तर नेपाळ होतो, बांगलादेश होतो. हा इशारा देण्यासाठी हा मोर्चा. आता त्या शिंदे गटाचे लोक आयुक्ताला भेटायला गेलेत, मुंबई पोलीस आयुक्त, माझ्या विरुद्ध गुन्हा दाखल करा. का त्यांचं म्हणणं आहे, मी म्हणालो महाराष्ट्राचा नेपाळ होईल. अरे झालेलाच आहे.
नेपाळमध्ये लोक रस्त्यावर का उतरले? त्याचं कारण नाशिकमध्ये प्रचंड भ्रष्टाचार, सरकारी पैशाची लूट, अंमली पदार्थाचा प्रचंड व्यापार, तरुण मुलं नशेच्या आहारी गेली ते नाशिकमध्ये दिसतात, महिलांना रस्त्यावर. या नाशिकसह महाराष्ट्रात यापेक्षा जर वेगळं काय घडलं नसेल तर नेपाळच्या तरुणांनी जो इशारा दिलाय तो आपण लक्षात घेतला पाहिजे, हे माझं म्हणणं आहे. आमचा अंत पाहू नका. मगासपासून मन अस्वस्थ आहे तर राहुल धोत्रेचा फोटो पाहून. हा राहुल धोत्रे तरुण मुलगा, त्याची हत्या जर निर्घृणपणे केली, कोणी केली? देवेंद्र फडणवीसच्या कार्यकर्त्याने, गिरीश महाजनच्या कार्यकर्त्याने केलेली आहे. कुठे गेला हा उद्धव मनसे? कसा मिळत नाही? आमचे कार्यकर्ते बरोबर मिळतात आंदोलनात, आंदोलन करणारे, पण तुमचा एक नगरसेवक खून करून फरारी होतो, फरार होतो. तो गिरीश महाजनला बंगल्यावर जाऊन भेटतो फरार असताना. हा त्याला कोण वाचवतोय? कुठल्या बंगल्यात लपलाय तो सरकारी? हे जर राज्याच्या गृहमंत्र्याला आणि नाशिकच्या पालकमंत्र्याला माहित नसेल तर तुम्ही राज्य करायला नालायक आहात. या तरुण मुलांच्या हत्या, 40 खून झाले या शहरामध्ये. सावरकरांनी पण हत्या केल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी. खरं का? तुम्ही नावं घेतली कानडे, सावरकर, पण आता ज्या हत्या होत आहे त्या जमिनी मारण्यासाठी, लुटमार करण्यासाठी, हे नाशिकचं चरित्र. ज्या नाशिकच्या पावित्र्याच्या नाशिकमध्ये घडलेल्या रामायणाचा आम्ही आढावा घेतो, तर नाशिकमध्ये काय घडलं दिनकरराव, दत्ता नाना, हे नाशिक आपल्याला बदलायचं आहे. आणि म्हणून हा मोर्चा, ही सुरुवात या टोक्यातनं टोक्यातून, त्याच्यावर लिहिलं संयुक्त मोर्चा. यापुढे नाशिक मधला प्रत्येक कार्यक्रम संयुक्तच होणार. नाशिक नाही तर महाराष्ट्रात होणार. आता काय व्हायचं राहिलंय? दोन भाऊ एकत्र आले. हा तुमची समस्या मी आज ऐकणार आहे. दोन महाराष्ट्राचे बंधू एकत्र आले, ठाकरे बंधू एकत्र आले, दोन नेते एकत्र आले आणि कार्यकर्ते एकत्र आल्यावर हा महाराष्ट्र यापुढे फक्त ठाकरांच्याच मागे जाईल, हा सुद्धा नाशिकनं संदेश दिलेला आहे. फार मोठ्या संख्येने नाशिककर रस्त्यावर उतरले, मी त्यांचा आभारी आहे.
शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचं कुळ आणि मूळ एकच आहे आणि आपला सगळ्यांचा मायबाप हा माननीय बाळासाहेब ठाकरे हाच आहे. त्याच्यामुळे आम्ही इतकंच सांगतो, यापुढे तुम्हाला आमच्याशी सामना करताना खूप काळजी घ्यावी लागेल. नाशिकमध्ये गुंडगिरी, नाशिकमध्ये हनी ट्रॅप, मला अशी सगळ्या नेत्यांनी सांगितलं. हे चित्र बदलायचं असेल तर उद्याच्या महानगरपालिकेपासून आपल्याला सुरुवात करावी लागेल, परिवर्तन करावं लागेल. जिल्हा परिषदा येतील, नगरपालिका येतील, वोट चोरी करून आलेलं सरकार आहे हे सुद्धा बोगस. नाशिकमध्ये हे 3-3 4-4 आमदार शक्य आहे का जिंकणं? काय त्यांनी मोठी अशी क्रांती केली होती? चोऱ्या माऱ्या, वोट चोऱ्या करून हे सरकार सत्तेवर आला, इकडनं आमदार निवडून आलेले आहे, त्यांना आपण घालवू, पण त्याच्या आधी महानगरपालिका संयुक्तपणे आपण ताब्यात घेतली पाहिजे. मी वारंवार सांगतो, हे चित्र आपल्याला राज्याचं बदलायची जबाबदारी नाशिकपासून आपण सुरू करू. मी पुन्हा एकदा या मंचावरील सर्व नेते आणि आपण सर्व दोन्ही बाजूचे कार्यकर्ते यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. या जनाक्रोश मोर्चातून फक्त नाशिकला नाही तर या राज्यातल्या सरकारपुढे आपण एक आव्हान उभं केलेलं आहे आणि हे आव्हान टिकवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांवर आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा.